भाषा संवर्धनासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहिले पाहिजे: प्राचार्य तांबोळी. उर्दू भाषेच्या नव्हे तर प्रत्येक भाषेच्या संवर्धनासाठी समाजातील प्रत्येक व्यक्ती प्रयत्न केला पाहिजे, तरच भाषा व भाषेचं अस्तित्व टिकून राहील. आज आपण सर्वजण मोबाईल, इंटरनेटच्या आहारी गेलो आहोत. वाचन संस्कृती लुप्त होत चालली आहे आणि अशावेळी उर्दू भाषा शिकवण्याचे वर्गाचे सुरुवात होत आहे, ही आनंदाची बाब आहे. उर्दू भाषेचा साहित्य समृद्ध आहे, त्याला लाभ या वर्गाच्या माध्यमातून नक्की होईल, अशी अपेक्षा प्राचार्य ई. जा. तांबोळी यांनी सोशल महाविद्यालय व नझीर मुन्शी तौसिफी कमिटीतर्फे आयोजित उर्दू वर्गाचे उद्घाटन प्रसंगी अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रेल्वेचे पर्सनल ऑफिसर अरविंद कुमार भगत उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर अ. मन्नान शेख, सफी कॅप्टन, अय्यूब नल्लामंदू, उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर शफी चोपदार, उर्दू विभागाचे समन्वयक इक्बाल बागबान, महमूद नवाज, अनवर कमिशनर, रफिक खान, सौ तस्नीम वड्डो आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केले. रेल्वेचे personnel officer Arvind Kumar Bhagat, Anwar commissioner, Rafiq Khan, Ayub Nallamandu यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उर्दू वर्गाचे नूतन विद्यार्थी प्राध्यापक पत्की, डॉक्टर जमादार आणि उर्दू वर्गाचे समन्वयक इक्बाल बागबान, उर्दू वर्गाचे शिक्षक अ. मन्नान शेख यांचा विशेष सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शफी चोपदार यांनी केले, तर आभार डॉक्टर जैनुद्दीन पटेल यांनी मानले.